अभिनंदन करतो नागपूरवासियांचं, ज्यांनी ज्यांनी एक जुलै रोजी हप्त्यामध्ये भाग घेतला, आपला निषेध नोंदवला की दीक्षाभूमीचं पवित्रकरण हे आम्ही होऊन देणार नाही. दीक्षाभूमी ही आमच्यासाठी पवित्र भूमी आहे आणि मोठ्या संख्येने तुम्ही एक जुलै रोजी इथे हजर झालात. एक समाजाला मेसेज दिला, या प्रशासनाला मेसेज दिला की दीक्षाभूमी में अंडरग्राउंड पार्किंग आम्हाला नको, आमची दीक्षाभूमी ही पूर्ववत करा. तो जो मेसेज गेला संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये, आणि त्याच्यामुळे तुमचं सगळ्यांचं अभिनंदन पुन्हा करतो. हे एक षडयंत्र आहे. एक तारखेला मी येणार होतो, परंतु मी विजयवाडा टू हैदराबाद असा एकशे पंच्याहत्तर किलोमीटरचा प्रवास करून देखील मला ते फ्लाईट मिळालं नाही. सकाळी पाच वाजताचं होतं, परंतु मला खात्री होती भारतीय बौद्ध महासभा, समता सैनिक दल, येथील संस्था, छोट्या छोट्या संस्था आणि येथील असलेली आंबेडकरी जनता लीडर नसला तरी ही लढाई लढतील आणि त्याच्यामध्ये यशस्वी होतील. आज तुम्ही यशस्वी झालेला आहात.
कोणी नारे लावू नका, ऐका फक्त.
षडयंत्र ह्याचं होतं की दीक्षाभूमीचे ट्रस्टी जे लबाड आहेत, समाजद्रोही आहेत, ज्या दीक्षाभूमीच्या ट्रस्टीने येथील प्रशासनाला हाताशी मिळून हे दोन्ही जण दीक्षाभूमीचं विद्रोपीकरण सुरुवात झालेला. हे दीक्षाभूमी पवित्र आपल्यासाठी आहे की बाबासाहेबांनी इथे धम्मक्रांती केली. देशामधून लुप्त झालेला बौद्ध धम्म हा दोन हजार सालानंतर बाबासाहेबांनी पुन्हा या देशामध्ये रुजवलेला. बाबासाहेबांच्या जीवनातली आखरी धम्मक्रांती आहे आणि आखरी धम्मक्रांती आहे आणि धम्माचं व्हील बाबासाहेबांनी कंप्लीट केलं, जे आपण त्याला धम्मचक्र म्हणतो. अनेक क्रांत्या केल्या बाबासाहेबांनी. शैक्षणिक क्रांती केली, आर्थिक क्रांती केली, सामाजिक क्रांती केली, राजकीय क्रांती केली आणि शेवटी बाबासाहेब धम्मक्रांतीवरती आले. बाबासाहेबांना लगाव होता ह्या धम्मक्रांतीशी. बाबासाहेबांनी सांगितलेलं आहे की बाबा माझा जो काय उरलेला आता वेळ आहे, बाबासाहेबांना फ्युचर समजत होतं की ह्या धम्मक्रांतीच्या नंतर माझ्याजवळ जवळ जास्त वेळ नाही आहे. परंतु बाबासाहेब त्याच्यातूनही म्हणताय की माझा जो काय आयुष्याची काही वर्ष राहिलेली आहे, काही दिवस राहिलेले असतील, काही महिने राहिलेले असतील, मी बौद्ध धम्माच्या आणि प्रसार आणि प्रसारासाठी वापरीन, मी दुसऱ्यासाठी वापरणार नाही. त्या नेत्याने ही वर्ग केली नाही. आज त्याचाच मुलगा ह्या स्मारक समितीचा काहीतरी ट्रस्टी सेक्रेटरी आहे. बापाची भूमिका आज तो बजावतो आहे, परंतु काळ बदललेला आहे. आंबेडकरी जनता जागृत झालेली आहे. भारतीय बौद्ध महासभा ही दीक्षाभूमीची मांग करते. एक पुन्हा एकदा नव्याने इथून धम्माचं कार्य सुरुवात होईल. त्यामुळे आपल्या सगळ्यांचं अभिनंदन करेल की आजपर्यंत आपल्याला संघर्ष करावा लागला. संघर्ष आपला नारा बाबासाहेबांनी सांगितलंय, पदोपदी तुम्हाला संघर्ष करावा लागेल. मी माझ्या व्हिडिओमध्ये देखील सांगितलं की आज जी भारतामध्ये बौद्ध धम्माची धरोहर आहे, जी चैत्य आहे, स्मारक आहेत, लेण्या आहेत, त्याच्यावरती एका समाजाने आज पगडा जमवलेला आहे. ते षडयंत्र जे बिहारच्या महाबोधी विहाराबद्दलच बोलतोय, ते षडयंत्र आज दीक्षाभूमीवरती कार्यरत. दीक्षाभूमीचे ट्रस्टी हे पपेट आहेत, पोपट आहे, गुलाम आहेत साले हे. त्याच्यावरती दुसरे जण कार्यरत आहे. जे मनुवादी लोक आहेत ते हे दीक्षाभूमीचा आज कारभार सांभाळतात. त्याला मुक्त करावी लागेल. आपल्या दीक्षाभूमी आपल्याला मुक्त त्यांच्याकडून करावी लागेल. येणाऱ्या पुढच्या संघर्षाला तयार व्हा.
येणाऱ्या सतरा सप्टेंबर रोजी, आपल्याशी कन्सर्न नाही पण आपल्याला सांगू इच्छितो, येणाऱ्या सतरा सप्टेंबर रोजी देशातील सर्व बौद्ध भिक्खू, सर्व बौद्ध संघटना, भारतीय बौद्ध महासभा तिथे लीड घेत आहे. बिहारच्या पटण्याच्या गांधी मैदानावरती कमीत कमी पाच लाख लोकांचा जनसमुदाय जमा होईल आणि एक साथ आवाज करतील, बिहारची बौद्ध विहार, महाबोधी विहार हे मुक्त करा आणि बौद्धांच्या ताब्यामध्ये द्या. कारण तिथे सुरुवात केलेला आहे, त्याचे पडसाद इथे देखील उमटतील. बिहारच्या मी तयारीला लागलेलो आहे, पण जेव्हा जेव्हा कॉल कराल तेव्हा मी नागपूरला येईल. हे आंदोलन चालू करू. या मनुवादी लोकांकडून, या ट्रस्टीकडून ह्याची सुटका करू. पुन्हा एकदा भारतीय बौद्ध महासभा, भारतीय बौद्ध महासभेचा बोर्ड
अंकल, मेरे पे कीड़ा चढ़ गया.
चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पन ला ह्या दे-, या दीक्षाभूमीवरती लागला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी बावीस प्रतिज्ञा, धर्मांतराचा कार्यक्रम, त्यावेळचे जर फोटोग्राफ तुम्हाला पाहायला मिळाले तर बघा, भारतीय बौद्ध महासभा, the Buddhist Society of India, President Doctor Babasaheb Ambedkar असा बोर्ड आहे. पुन्हा एकदा तो बोर्ड या दीक्षाभूमीमध्ये स्वाभिमानाने फडके एवढ्याच आपल्याला असा सपोर्ट आम्हाला द्या ही आपली विनंती करतो. आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. जे फायटिंग स्पिरिट दाखवलं, कोणाच्या समोर झुकणार नाही, मग ते प्रशासन असेल, किती मोठी शक्ती असेल या देशामधली, त्याच्या समोर झुकणार नाही, कारण आम्ही बाबासाहेबांच्या विचारांचे वारस आहोत. नमो बुद्धाय, जय भीम. आपल्या समोर उभा आहे दीक्षाभूमीवरती प्रकाश आंबेडकर आज चीफ मिनिस्टर, महाराष्ट्राचे चीफ मिनिस्टर शिंदे साहेबांना भेटणार आहेत.
हा, त्यांना भेटायला भेटले.
त्यांना सांगणार आहेत की दीक्षाभूमी जशी पूर्ववत होती तशी करून दे बाबा, आणि जे काय एफ आय आर तुमच्यावरती झालेले आहेत ते काढून टाका. मी देखील पोलीस कमिशनर समोर तेच सांगितलेलं आहे. आम्ही शांततेत प्रयत्न, शांततेमध्ये निदर्शनं केली. जो आमचा संविधानिक हक्क डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानाच्या माध्यमामधून दिलेला आहे, एफ आर आय आमचे रद्द करा आणि पंधरा दिवसामध्ये दीक्षाभूमी जशी होती तशी करून द्या. दीक्षा.